महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. जून महिन्याचा बारावा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, अतिशय आनंदाची आणि खुशखबर बातमी समोर आली आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे बटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून आता दबणार आहे आणि बटन दबताच लगेच तुमच्या थेट बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून आता जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. म्हणजेच की आता तुमच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचा बारावा हप्ता नाही तर साधारणतः आता दोन ते तीन योजनांचे पैसे आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की मोठी रक्कम ही आता तुमच्या थेट बँक खात्यावरती राज्य सरकार जमा करण्यामध्ये येणार आहे. आता ह्या सर्व योजनांना म्हणजेच की साधारणपणे दोन ते तीन योजनांना आता राज्य सरकारने मंजुरी दिली असून आता फक्त पैसे थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणे बाकी आहे. म्हणजेच की आता थेट तुमच्या बँक खात्यावरती साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. थोडक्यामध्ये लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तर आता काहीच हरकत नाही, कारण की आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे याची आता पूर्ण तयारी झाली असून आता काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे, तर काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता एकूण तीन हजार रुपयांचा आता देण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याचा बारावा हप्ता तर तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे, मात्र त्यासोबत आता तुमच्या थेट बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला साधारणतः तीस ते चाळीस हजार रुपयांचा देखील आता राज्य सरकार लाभ देणार आहे, तुम्हाला अर्थसहाय्य करणार आहे. म्हणजेच की साधारणपणे दोन ते तीन योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही या तिन्ही योजनांचा शंभर टक्के लाभ मिळवू शकता. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता राज्य सरकारने नवीन नियम या ठिकाणी लागू केले असल्यामुळे जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता तात्काळ महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत, कारण की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री यांनी एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जाहीर केली आहे. ती देखील तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे, म्हणजेच की आता जो बारा हप्ता आहे तो वाटप करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. फक्त स्क्रीनवरती पाहत चला, लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जाहीर केली आहे. ती तुम्हाला आता पाहावीच लागणार आहे, कारण की तुम्हा तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेच्या इथून पुढच्या हप्त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल, सोबतच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचा जर तुम्हाला लवकर लाभ मिळवायचा असेल, सर्वात आधी लाभ मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करावी लागणार आहेत. घर बसल्या देखील तुम्ही हे कामे करून घेऊ शकता, कारण की आता एक वर्ष पूर्ण होत आहे. लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने अर्जंट महत्त्वाची सूचना जाहीर केली आहे. जर तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला तात्काळ दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाची कामे केली की लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता मिळणार आहे. सोबतच आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या बँकेमध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे आणि त्यानंतर जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना तीस ते चाळीस हजार रुपयांचा लाभ देत आहे आणि तुम्हाला देखील एकूण तीस ते चाळीस हजार रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्याच्या वाटपा संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेसंदर्भातील आणि तीस ते चाळीस हजार रुपयांचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागणार आहे ही सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्या मनातील जेवढे काही प्रश्न असतील त्याचे उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा आता खूप मोठा फायदा होणार आहे. साधारणतः दोन ते तीन योजनांचे पैसे आता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सविस्तर अपडेट पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची, अतिशय आनंदाची आणि खुशखबर बातमी या ठिकाणी समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका, कारण की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आता तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असते. या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जो जून महिन्याचा बारावा हप्ता आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे बटन राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेबांकडून आता दबणार आहे आणि बटन दबलं म्हणजेच की डीबीटीचं जर बटन दबलं तर थेट तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम हस्तांतरित करण्यामध्ये येत असते. म्हणजेच की जून महिन्याचा बारा हप्ता मिळण्यासाठी आता खूप काही उशीर लागणार नाही, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर आता नेमका जून महिन्याचा बारा हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये जून महिन्याचा बारा हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे आणि तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता एक हजार पाचशे रुपयांचा मिळणार आहे की तीन हजार रुपयांचा मिळणार आहे आणि तीन हजार रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्याकरिता फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचे जे बारावे म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्याचे बटन आता एकनाथजी शिंदे साहेबांकडून दाबण्यामध्ये येणार आहे आणि बटन दाबताच लगेच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता हप्ता तर तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे, मात्र तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत, कारण की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या पैशांसाठी लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करणे राज्य सरकारने अनिवार्य केले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यामध्ये आलेले आहेत. आता तुम्हाला लाभ घेण्यासाठी काय करायचं आहे, तर आता सर्वांकडे आधार का आधार कार्ड तर असेल, म्हणजेच की आता दोन महत्त्वाचे कामे करण्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड लागणार आहे. आता सर्वच लाडक्या बहिणींकडे आधार कार्ड तर असेल, तर आता याच आधार कार्डवरती तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. तुम्ही घर बसल्या देखील हे दोन महत्त्वाचे कामे करू शकता. सोबतच आता तुम्हाला या आधार कार्डवरती आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता देण्यामध्ये येणार आहे. सोबतच याच आधार कार्डवरती तुम्ही एकूण तीस ते चाळीस हजार रुपयांचा देखील आता लाभ घेऊ शकता. तर आता कशा प्रकारे जून महिन्याचा बारा हप्ता सर्वात आधी मिळवायचा, त्याचबरोबर कशा प्रकारे म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा कशा प्रकारे लाभ मिळवायचा आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना तीस ते चाळीस हजार रुपये देत आहे आणि एकूण तीस ते चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. म्हणजेच की तुमचा वेळ जाणार नाही, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्वात आधी लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राज्य सरकारने अर्जंट महत्त्वाची सूचना जाहीर केली आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यामध्ये आलेले आहेत. आता पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे तुम्हाला जर जून महिन्याचा बारावा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना के वाय सी करणे अनिवार्य केले आहे, बंधनकारक केले आहे. जर आता तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता मिळवायचा असेल, सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल आणि तीस ते चाळीस हजार रुपयांचे कर्ज किंवा अर्थसहाय्य मिळवायचे असेल तर याच्यासाठी तुम्हाला के वाय सी करणे बंधनकारक करण्यामध्ये आले आहे. तुम्हाला जर आता रक्कम मिळवायची असेल म्हणजेच की साधारणतः दोन ते तीन योजनांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही के वाय सी करू शकता. तुम्ही घर बसल्या देखील के वाय सी करू शकता किंवा आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही के वाय सी करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता काय करावं लागणार आहे, तर आता कोणत्या योजनांचे पैसे कोणत्या फक्त आधार लिंक असलेल्याच बँक खात्यावरती राज्य सरकार जमा करण्यामध्ये येणार आहे. यामुळे आता तुम्हाला जर या तीन योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल म्हणजेच की जून महिन्याचा बारा हप्ता मिळवायचा असेल, गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल आणि तीस ते चाळीस हजार रुपयांचा देखील तुम्हाला लाभ मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे एकदा चेक करून घ्या, तपासून घ्या. कारण की आता कोणत्या योजनांचे पैसे फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला आता दुसरं काम करायचं आहे ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड आणि म्हणजेच की तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करून घ्या. जर लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या. हे देखील तुम्हाला महत्त्वाचं काम तात्काळ करावं लागणार आहे. आता हे महत्त्वाचं काम केलं की तुम्हाला दोन ते तीन योजनांचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होतो आणि जून महिन्याच्या बारा हप्त्यासाठी देखील तुम्हाला हे दोन महत्त्वाचे कामे करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. आता जून महिन्याचा बारा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपयांचा मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. सोबतच जून महिन्याचा बारा हप्ता एक्झॅक्ट किती वाजता आणि केव्हा जमा होणार आहे सविस्तर अशी आणि खर खरी माहिती आपण पाहणार आहोत. म्हणजेच की जून महिन्याचा बारा हप्ता एक्झॅक्ट किती वाजता, केव्हा आणि कोणत्या तारखेला बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील मी सविस्तर सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि हा व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत जर पाहत गेलात तर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यापूर्वी आता आपण गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि एकूण तीस ते चाळीस हजार रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता या सर्व योजनेला राज्य सरकारने मंजुरी दिली असून आता पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यासाठी आता काय करावं लागणार आहे, कोणते काम करावे लागणार आहे ते सांगत आहे, फक्त थोडक्यामध्ये सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐका. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा लाभ आता कसा मिळवायचा, तर याच्यासाठी काय करायचं आहे, तर तुमच्या घरामध्ये गॅस असेल, शंभर टक्के तुमच्या घरामध्ये गॅस असेल तर आता काय करून घ्या, तर सर्वात अगोदर तुमच्या घरातील जे गॅसचे कनेक्शन आहे म्हणजेच तुमचा जो गॅस आहे तो सर्वात अगोदर तुमच्या नावावरती करून घ्या. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती करून घ्या, हे देखील महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे, जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही केले, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. स्क्रीनवरती पाहत चला, तुमच्या एखाद्या जवळच्या म्हणजेच की तुमच्या गावातील किंवा शहरी भागातील ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तर अर्ज करायचा आहे. तर हा अर्ज कोणत्या योजनेमध्ये, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे आता तुम्हाला काय करायचं आहे, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर अर्ज करायचा आहे. आता लाडकी बहीण योजनेला जेवढे कागदपत्रे लागले होते साधारणपणे पाच ते सहा कागदपत्रे घेऊन तुम्हाला ई सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की आता कोणते कागदपत्रे लागणार आहेत, तर याच्यासाठी काय लागणार आहे, तर तुमचा आधार कार्ड असेल, तुमच्या गॅसचे पासबुक असेल, तुमच्या बँकेचे पासबुक लागेल, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड लागेल. म्हणजेच की छोटे मोठे हे साधारणतः पाच ते सहा कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. हे कागदपत्रे घेऊन तुम्ही कुठे जा, तर ई सेवा केंद्रावरती जा, तिथे अर्ज करा किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्ही जर एकदा लाभासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला वर्षाचे राज्य सरकार तीन हप्ते देणार आहे. प्रति हप्ता आठशे तीस रुपयांचा मिळणार आहे. दुसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये, तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपये, साधारणपणे दोन हजार चारशे नव्वद रुपयांची रक्कम तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता एकूण तीस ते चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न आता असेल, तर आता लक्षपूर्वक ऐका. आता तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल, म्हणजेच की छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी आता राज्य सरकार तुम्हाला कर्ज देणार आहे आणि हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज पडणार नाही. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता याची अंमलबजावणी आता लवकरच करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळणार नाही, तर आता या योजनेअंतर्गत तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता कर्ज काढणार काढण्या म्हणजेच की मिळणार आहे. आता फक्त चाळीस नाही तर तुम्ही दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पस्तीस हजार किंवा चाळीस हजार असे कर्ज काढू शकता आणि हे कर्ज काढले की तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की ही रक्कम परतफेड का करायची नाही, तर लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता कर्ज मिळणार आहे. हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की तुम्ही जर एकदा कर्ज जर काढले म्हणजेच की एकूण चाळीस हजार रुपयांचे तुम्ही जर कर्ज काढले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे, म्हणजेच की दर महिन्याला तुम्हाला जो एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता राज्य सरकार देत आहे तोच हप्ता तुम्हाला न देता म्हणजेच की चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो कुठे दिला जाईल, तर तो बँकेकडे दिला जाणार आहे. म्हणजेच की तुमच्या आता कोणत्या बँकेमध्ये अकाउंट आहे त्या बँकेमार्फत तुम्ही एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज घेऊ शकता आणि हे कर्ज काढल्यानंतर तुमचा लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल, वळवला जाईल. आता अशा प्रकारे तुम्ही चाळीस हजार रुपयांचा लाभ घेऊ शकता. तर आता याच्यासाठी कुठे अर्ज करायचा, तर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्येच तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यासाठी देखील तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. साधारणपणे चार ते पाच कागदपत्रे यासाठी लागणार, म्हणजेच की तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, म्हणजेच की तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे, तुमच्या उत्पन्नाचा दाखला, तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, तुमचे म्हणजेच की तुमचा फोटो असेल, तुमच्या बँकेचे पासबुक असेल, साधारणपणे हे छोटे मोठे पाच ते सहा कागदपत्रे घेऊन तुम्हाला ई सेवा केंद्रावरती जाऊन हा अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला चाळीस हजार रुपयापर्यंत आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. आता तुम्ही जे बातमीची प्रतीक्षा करत आहात म्हणजेच की तुम्हाला आता जून महिन्याच्या बारा हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर आता राज्य सरकारद्वारे एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर येत आहे, म्हणजेच की जून महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. पहिलं म्हणजे के वाय सी आणि दुसरं म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. आता जो जून महिन्याचा बारा हप्ता आहे तो साधारणपणे तीन हजार कोटी रुपये म्हणजेच की राज्य सरकारने मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वाटप केला होता आणि त्याच प्रकारे आता जून महिन्यासाठी देखील साधारणपणे तीन हजार कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आणि जून महिन्याच्या हप्त्यासाठी दोन महत्त्वाचे काम म्हणजेच की के वाय सी आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या, बँकेशी देखील आधार कार्ड लिंक करून घ्या. आता जून महिन्याचा बारा हप्ता कधी मिळणार आहे? तर आता जून महिन्याच्या हप्त्याची पूर्ण तयारी झाली आहे, फक्त आता राज्य सरकारचा एक निर्णय बाकी आहे, तो म्हणजेच की आता जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती राज्य सरकारपर्यंत आता पोहोचली आहे. फक्त आता राज्य सरकारमार्फत थेट आता तुमच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्याचे आता बाकी राहिलेले आहे. आता जशी डेबिटची प्रक्रिया सुरू होईल तसं थेट तुमच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, म्हणजेच की डेबिटच्या माध्यमातून पैसे थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता कोणत्या तारखेला हप्ता मिळणार आहे? तर आता समोर आलेल्या माहितीनुसार साधारणपणे पंचवीस तारखेनंतर म्हणजेच की जून महिन्याच्या पंचवीस तारखेनंतर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे? तर आता ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये प्लस जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की तीन हजार रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे किती तर एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता जून महिन्याचा बारा हप्ता पंचवीस तारखेनंतर थेट तुमच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासोबत तुम्ही या देखील योजनांचा लाभ घेऊ शकता, म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, सोबतच तीस ते चाळीस हजार रुपयांचे कर्ज देखील तुम्ही काढू शकता. म्हणजेच की साधारणपणे तुम्ही दोन ते तीन योजनांचा शंभर टक्केच तुम्ही आता फायदा घेऊ शकता. म्हणजेच की आता तुम्ही जर या दोन ते तीन योजनांचा जर फायदा घेतला तर तुम्हाला आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि आता जून महिन्याच्या बारा हप्त्यासंदर्भातील कोणती अत्यंत महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.